सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ आज एक अत्यंत अवघड काम अनेकांच्या आग्रहामुळे करतोय. गेले काही दिवस पुस्तकार्थमध्ये आपण सलगपणानं काश्मीर या विषयावरची पुस्तकं निवडतोय. तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की काश्मीर या विषयावरचं माझं एक स्वतःचं पुस्तक आहे. त्याच्या दोन आवृत्त्या लागोपाठच्या दोन महिन्यांमध्ये प्रकाशित कराव्या लागल्या होत्या आणि त्याची तिसरी आवृत्ती आता प्रकाशनाच्या वाटेवर आहे. आणि त्यामुळे ज्या वेळेला पुस्तकार्थचे काही भाग काश्मीर या विषयाला वाहिलेल्या पुस्तकांवरती आहेत असं म्हणल्यानंतर अनेकांचा आग्रह होता की मी माझ्या स्वतःच्या पुस्तकावर माझ्या स्वतःच्या पुस्तकार्थमध्ये बोलावं. खरं सांगायचं म्हणजे हे अत्यंत ऑकवर्ड असं काम आहे, पण तुमच्या अनेकांच्या आग्रहामुळे मी ते काम करतोय. हे काम करत असताना मला अतिशय संकोचल्यासारखं होतंय, कारण माझ्याच पुस्तकाबद्दल मीच बोलणार आहे. त्यामुळे हे बोलणं म्हणजे या पुस्तकाचा परिचयही नाही आणि या पुस्तकाचं परीक्षण तर नाहीच नाही. असलं तर ते या पुस्तकाविषयीचं माझं मनोगत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे हे पुस्तक मी मराठीत जाणीवपूर्वक लिहिलंय, कारण काश्मीरविषयी वाचन करत असताना प्रकर्षानं मला जाणवलेली गोष्ट ही आहे की काश्मीरमध्ये जाणाऱ्या भारतीय नागरिक पर्यटकांमध्ये आपल्या महाराष्ट्रातनं जाणाऱ्या पर्यटकांचं प्रमाण लक्षणीय असतं. तरीही काश्मीर विषयक पुस्तकात हिंदी भाषेत पुस्तकं जास्त असतात, त्याच्या खालोखाल इंग्रजीमध्ये असतात. अलीकडच्या काळात अशा हिंदी आणि इंग्रजी पुस्तकांचा मराठीत अनुवाद होण्याचं प्रमाणही वाढलंय, पण काश्मीर विषयक मूळ पुस्तक मराठीत प्रकाशित होण्याचं प्रमाण इतर भारतीय भाषांच्या तुलनेमध्ये अत्यंत कमी आहे. आणि म्हणून काश्मीर या विषयावरचं मी मराठीत लिहिलेलं हे पुस्तक आहे. अर्थात माझ्या या पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद करण्याचं काम सुरू आहे आणि इंग्रजी आणि हिंदी असे दोन्ही अनुवाद, या दोन्ही भाषेतले अनुवाद येत्या काही काळामध्ये प्रकाशितही होतील. आणि मी हे पुस्तक जाणीवपूर्वक लिहिलंय, कारण काश्मीर या विषयाचा अभ्यास करत असताना मला जाणवायला लागलं की काश्मीर हा विषय तथाकथित निधर्मीवादी मंडळीनं त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने मांडायला सुरुवात केली आहे. कोणत्याही पुस्तकाचा उगाच उल्लेख करत नाही आणि ते विद्यमान वस्तुस्थितीला जरासुद्धा धरून नाही. तसंही काही वेळेला विश्वासार्ह माहिती मिळेल म्हणून लेखकाचं नाव आणि पद हे बघून आपण आशेनं पुस्तक हाती घेतो आणि मग एकतर आपल्याला निराशेला तरी सामोरं जावं लागतं, नाहीतर ते तथाकथित उच्चपदस्थ अधिकारी हे कमालीचे गमतीचे वागतात. इथेही पुन्हा कोणत्याही लेखकाचं किंवा पुस्तकाचं नाव घेणार नाही. या दोन्ही पद्धतीचे तथाकथित निधर्मी आणि माझे सरकारी अधिकारी यांच्या पुस्तकाचा आपण अलीकडच्याच काळामध्ये पुस्तकार्थामध्ये विचार केलाय एवढं मात्र सांगतो.
आणि मग लक्षात यायला लागलं की माझा काश्मीर या भागातला अनेक वेळा केलेला प्रवास, तिथल्या सर्व धर्मांच्या माणसांशी तेव्हाही आणि आजही असणारा माझा संपर्क, हे मला काश्मीरविषयी फार वेगळं काहीतरी सांगतं. असं म्हणण्याचं कारण म्हणजे तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की दोन हजार दहा ते दोन हजार वीस या माझ्या नोकरीच्या शेवटच्या टप्प्याची दहा वर्ष मी राष्ट्रीय सेवा निवृत्ती वेतन प्र म्हणजेच एन पी एस या योजनेचा प्रमुख होतो. आणि त्यामुळे आपल्या देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये मी निदान सव्वाशे ते दीडशे वेळा त्या दहा वर्षाच्या काळात गेलोय. जम्मू, काश्मीर खोरं आणि लेह लडाखही त्याला अपवाद नाही. आणि त्यामुळे माझ्या व्यावसायिक आयुष्याच्या निवृत्तीनंतरही गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये मी काही काश्मीर विषयक संस्थांशी निगडीत आहे. त्यातल्या एकाचा तर मी त्याला आपण सदिच्छा दूत असं म्हणू अशा पद्धतीचं काम पाहतो. आजही त्यामुळे जवळजवळ चारशे काश्मीरी कुटुंबियांशी माझे संबंध आहेत. त्यातल्या कोणाशी ना कोणाशी तरी दिवसभरात एकदा तरी बोलणं झालं नाही असा एकही दिवस गेल्या पाच वर्षात गेलेला नाही. आणि या सगळ्या अनुभवांच्या आधारावरती इतिहास, भूगोल, धर्म, राजकारण आणि अर्थकारण याच्या पलीकडे जाणाऱ्या अनुभवांना ललित लेखाच्या रूपात शब्दबद्ध करणारं असं माझं काश्मीर हे पुस्तक आहे. कारण हा विषय लक्षात घेतला नाही तर आजचं काश्मीर लक्षात घेणं केवळ अशक्य आहे. मग ती कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतरची भूमी पार्श्वभूमी असेल, ऑपरेशन सिंदूर नंतरची पार्श्वभूमी असेल, ऑपरेशन महादेव नंतरची पार्श्वभूमी असेल, कारण शेवटी ही सगळी धोरणं काश्मीरी जनतेच्या मनाचा रंग आहे. आणि म्हणून काश्मीरी जनतेच्या मनाचे रंग दाखवणारं असं माझं पुस्तक म्हणजे काश्मीर. आणि एवढ्याकरता मी मगाशी म्हटलं की सर्वसामान्य काश्मीरी माणूस आणि त्यांच्या भावभावनांची ललित स्वरूपातली मांडणी म्हणजे काश्मीर हे पुस्तक. आणि त्या दृष्टिकोनातनं विचार करत असताना असेल की आत्ताच्या विधानसभा निवडणुका होऊन गेल्यानंतर तिथल्या अनेक सरकारी अधिकाऱ्यात या पुस्तकाची आणि या पुस्तकातल्या मुद्द्यांची चर्चा झाली आणि त्या मुद्द्यांचा काही सरकारी योजनांसाठी इनपुट म्हणूनही उपयोग करून घेतला, याचा अर्थ त्या प्रामाणिक आहेत. आणि इतकी वर्ष इतकं सारं होऊनही तिथल्या आपल्या माणसांना आपण आपले वाटतो हा अनुभव मी माझ्या काश्मीरी सहकाऱ्यांकडून घेतला. तिथले विद्यार्थी आमच्या घरी राहायला आले त्यांच्याकडून घेतला, काश्मीरमध्ये वैयक्तिकरित्या फिरताना घेतला, काश्मीरी प्रशासन व्यवस्थेशी चर्चा करताना घेतला. आणि म्हणून मी इतकंच म्हणेन की अपने मिट्टी से आए हुए पराये नहीं होते, अपने मिट्टी से आए हुए पराये नहीं होते असे मला मिठी मारून म्हणणाऱ्या तरुण उमद्या विपन्न पंडितचं आणि त्याच्या भावनांचं शब्दांकन म्हणजे माझं काश्मीर हे पुस्तक आहे. तसंच मेरा घर हिंदुस्तान का है, उन नराधमों का नहीं है असं मला सांगणाऱ्या त्या आजींचं हे पुस्तक आहे. या आजींना मी भेटायला गेलो होतो, कारण त्या दोन घरातले नऊ पुरुष पंधरा मिनिटात धर्म विचारून सात वर्षापूर्वी मारले गेले होते. म्हणजे धर्म विचारून हत्या करणं हे पहलगामला पहिल्यांदा झालेलं नाही. आणि त्यावेळेला आपल्या घरातले सात पुरुष डोळ्या देखत मारले गेल्यानंतरही ती व्यक्ती तिथं राहते, ती व्यक्ती अशा भावना व्यक्त करते आणि त्यामुळे त्या माणसांना आपण आपले वाटतो आणि आपल्याला ते आपले वाटले पाहिजेत हे सांगणारं असं माझं काश्मीर हे पुस्तक आहे. आणि त्याच वेळेला एका काश्मीरी मंत्र्याकडनं, महत्वाच्या मंत्र्याकडनं जेव्हा त्याला असं वाटलं होतं, कारण तो त्याच्या सहकाऱ्यांशी मिटिंगच्या सुरुवातीला मला उर्दू येणार नाही या भावनेतनं किंवा येत असेल ही त्याला कल्पना नसल्यानं चेस्ट उर्दूमध्ये काही सांगत होता, ते फारसं मला भलं नव्हतं. आणि त्यामुळे जेव्हा त्यांनी मला मीटिंग सुरू करण्याविषयी सांगितलं त्यावेळेला मी त्याला विचारलं होतं आचखलीत उर्दूमध्ये की ही चर्चा आपण उर्दूत करायची, हिंदीत करायची का इंग्लिशमध्ये करायची. आणि त्यामुळे जो त्याला बसलेला धक्का, मग आता तो प्लेझंट सरप्राईज होतं का शॉक होतं मला माहिती नाही. ती मीटिंग संपवताना तो राजकीय मंत्री असं म्हणाला की शायद आने वाले दिनों में इन मराठा पंडितों से उर्दू सीखनी पडेगी. अशा अनुभवांचं शब्दांकन म्हणजे माझं काश्मीर हे पुस्तक आहे. Sir, I have lost my father, now I can't afford to lose anything more असं सांगणाऱ्या माझ्या काश्मीरी सहकार्याचं हे पुस्तक आहे. अशा पुस्तकाचा एकच किस्सा सांगतो की या भावना का महत्वाच्या असतात. I have lost my father. माझ्या आयुष्याची मधली काही वर्ष मी डोंबिवलीतच पण एका वेगळ्या घरी राहत होतो. माझ्या आई वडिलांचं जे मूळ घर आहे ते रिडेव्हलप केल्यानंतर मी दोन वर्षापूर्वी इथं राहायला परत आलो. हे ज्या वेळेला आता अमेरिकेत नोकरी करणाऱ्या माझ्या एकेकाळच्या सहकार्याला, जो मूळचा काश्मीरी आहे, हे कळलं तेव्हा तो मला असं म्हणला की सर, मला तुमच्या घरी यायचंय. आम्ही बरीच वर्ष बरोबर काम करत होतो, माझ्या मुलांच्या वयाचा आहे तो. मी म्हटलं काहीच हरकत नाही, पण म्हणलं त्यांनी दोन दोनदा सांगितल्यानंतर त्याच्या स्वभावाला हे धरून नाही. तर मी त्याला म्हटलं काय झालं जे तू ये केव्हाही, पण कारण काय असं तू इतकं का सांगतोय? तर तो म्हणला, सर, मी आईच्या पोटात असतानाच आम्ही पिढीजात घर सोडलंय, तुमच्या घरी येऊन मला हे पिढीजात घर महसूस करायचंय. अशा महसूसीच्या भावना म्हणजे माझं काश्मीर हे पुस्तक आहे. आणि मग हे अनुभव घेत असताना मला फार असं वाटायला लागतं की काश्मीर हे द्रौपदीसारखं आहे.
नंतर दुर्योधनाची मांडी जरूर फोडली गेली, पण द्रौपदीच्या निरेला भर कुरुसभेत हात घातला गेला हे उरतच. काश्मीर आणि द्रौपदी यांच्यामध्ये हे साम्य आहे, अशा माझ्या अंतर्नादाचं शब्दांकन म्हणजे माझं काश्मीर हे पुस्तक आहे. हे पुस्तक म्हणजे कपोलकल्पित कथा किंवा कादंबरी नाही, हे माझे स्वानुभव आहेत. आणि त्यामुळे आजच्या पुस्तकार्थाच्या बाबतीमध्ये या पुस्तकाचा जेव्हा विचार करत असतो त्यावेळेला माझे मित्र प्रकाश पिटकर यांनी मला सुचवलेली वाराकांतांची एक कविता आठवते. वाराकांत त्या कवितेत म्हणतात, पंखात व्यथा वेगाची आनंद नभाचा नेत्री, पंखात व्यथा वेगाची आनंद नभाचा नेत्री, माझ्या मातीच्या घराची भुई सुंदर फुलांची, माझ्या मातीच्या घराची भुई सुंदर फुलांची, दारावर अंधाराच्या पडे थाप चांदण्याची. अशी काश्मीरमधली जिजीविषा शब्दांकित करणारं पुस्तक. कारण मला फार वाटतंय की आजचा काश्मीर हा अमावस्येच्या रात्रीतनं पौर्णिमेच्या रात्रीकडे चांदण्यांचा प्रवास करणारा चंद्र आहे आणि या चंद्राची त्या चंद्रानं केलेली शब्दबद्ध मांडणी म्हणजे माझं काश्मीर हे पुस्तक आहे. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकाचं नाव काश्मीर, लेखक मी म्हणजे Chandrashekhar Tilak, प्रकाशक मोरया प्रकाशन. सध्या दुसरी आवृत्ती सुरू, तिसरी आवृत्ती प्रकाशनाच्या वाटेवर. काश्मीर. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.